आज शिवाजी महाराज जयंती या निमित्तानं शिवाजी महाराज कोण होते, नेमका शिवाजी कोण होता याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेतो आहे. शिवाजी माणूस होता, चांगला माणूस होता, थोर माणूस होता, हुशार व दूरदृष्टीचा माणूस होता, नीतिमान आणि व्यवहारी माणूस होता, शूर लढवय्या आणि कुशल संघटक होता, पण माणूसच होता, देव नव्हता, अवतार नव्हता. शिवाजीचा देव केला म्हणजे काय होतं? देव केला की मग शिवाजीसारखं वागण्याची आपणावर जबाबदारी राहत नाही, असं हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी यांच्या पुस्तकात शिवाजी कोण होता या निमित्तानं आपण आज शिवाजी जयंतीच्या निमित्तानं आजच्या शिवाजीला समजणारे काही लोक जे आहेत त्यांनी देव आणि आपणच आपल्यात बदल माणूस म्हणून कसा बदल करावा यात मात्र ते बदलाय बदलाची भूमिका स्वीकारत नाहीत. अशा माणसांसाठी नेमका शिवाजी कोण होता याबद्दल आपण काही एक जे लिहिलेलं आहे, जे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी लिहिलेलं आहे, यात आपण बघणार आहोत. शिवाजीचा देव केला म्हणजे काय होते? देव केला की मग शिवाजीसारखे वागण्याची आपणावर जबाबदारी राहत नाही. शिवाजीसारखं वागा, रयतेला सतावू नका, बलात्कार करणाऱ्यांनी पाठीशी घालू नका, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, स्वतःच्या धर्मावर श्रद्धा ठेवा पण परधर्माचा द्वेष करायला शिकवू नका, असे सांगितले तर सरळ उत्तर येते, तो शिवाजी कुठं, आपण कुठं? तो देवाचा अवतार आणि आपण माणूस, आपल्याला ते कसं जमणार? आपण आपलं असंच वागायचं. यानंतर देव देव असल्यामुळे वर्षातून एकदा शिवाजी महाराज की जय म्हणायचे, जयंती करायची, वर्गणी गोळा करायची, थोडी खर्चायची, थोडी खायची, जमलं तर थोडी खर्चायची आणि जास्त खायची, कपाळाला अष्टगंध लावायचा, गुलाल उधळायचा की काम झाले. शिवभक्त म्हणून घ्यायला आपण रिकामे झालो. शिवाजीसारखे वागायची आपल्यावर जबाबदारी नाही. शिवाजीने रयतेला मदत केली, आता त्याच्या भोंदू भक्तांची रयतेला मदत केली का? आता त्यांच्या भोंदू भक्तांनी रयतेला भीती घालायला त्याचाच उपयोग करायचा. दारूच्या दारूच्या अड्ड्यावर, मटक्याच्या गाडीवर, बेकायदा वाहतूक करणाऱ्या मोटारीवर शिवाजीचा झेंडा आणि शिवाजीचा फोटो लावायचा आणि काळे धंदे चालवायचे. हा शिवाजीचा गैरवापर आहे. शिवाजी नीट समजून घेऊन हे थांबवले पाहिजे. भोंदू कोण आणि भक्त कोण हे ओळखायला शिवाजी समजून घ्यावा. याकरिता जे आपले कॉम्रेड गोविंद पानसरे आहेत यांनी शिवाजी कोण होता या पुस्तकामध्ये शिवभक्त आणि इतर जे आहेत त्याबद्दल नेमके आजचे शिवभक्त काय, त्यांचे विचार काय आणि यांचा वापर कुठल्या ठिकाणी केला जातो यावरती प्रकाश टाकलेला आहे. या निमित्तानं आज शिव शिवजयंतीच्या निमित्तानं आपण या शिवाजी कोण होता या पुस्तकातील हे जे पेज आहे या पेजवरचं हे भाष्य आपण या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आपल्याला हे कसं वाटलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.